नमस्कार मित्रांनो, बघा दुपारच्या वेळेला ह्या बारक्यांचा कसा खेळ चालू आहे. बाहेर ऊन आहे म्हणून बाहेर काय जाऊ दिलं नाही आणि इथं घरातच खेळायला लागले त्या. ही स्टूल आहे त्याचंच त्यांनी गाडी तयार केली. काय खेळताय का? काय खेळताय? गाडी गाडी खेळताय का? ही बारक्यासनी अशी काय तर नादी लावावं लागते ती आणि घरात थांबवावं लागते, नाहीतर ही अशी करते ती येड्यावणी. कशी हसायचं आलाय बघितलं का? तिघींचा मेळ लागलाय, तीन मैत्रिणी आहेत बघा तिघी. ही ताई आपली आती आहे आणि ही दोघी तिच्या भाची आहे त्या बघा. आत्या झाली बारकी आणि बघा ही भाची झाली मोठी. खेळायचं चालू आहे त्यांचं, हसायचं ती. आणि हेनी बसले तर बाहेर, त्यांना लागायला लागले ऊन. उन्हाचं काय करावं म्हणून आपलं सावली खाली बसले आता. बसले आता का झोपले आता कोणास ठाऊक. चला उठू आपण, तर काय काम आहे आपल्याला तर. होय वा, काय मला बघून झोप लागली? बोल चल का, बोलू वाटत नाही त्यांना. बोल चल का आता उठून. राग आलाय मी बोलायला. सकाळी कविता ताई म्हणल्या शिकलेली केली म्हणून, तर मग मी म्हणलं शिकलेली आहे म्हणून मला इकडं आणले काय शर्ट ती हिंडवायला, रानात काम करायला, असं बोलली म्हणून राग आलाय व. मग जरा नाही वा चालू आहे. आलीच आत्या आत्या करत, आत्या आली. कपडे नाही घातलेले सांगते काय? आणि तुझं काय ग? हा मन कुठे गेले?
मी नवीन तिथं घातला.
नाही नाही वाटलं काय तुम्हाला? होय हा मी म्हणलं नाही का शिकलेली आहे म्हणून आणली आणि असलं काम करायला होता काय मला?
कशाचं? काय शिक्षण म्हणजे काय लय 12वी पासला शिक्षण म्हणते ती काय लय.
12वी तर झाली की माझी. 12वी पास म्हणजे काय थोडं शिक्षण झाली.
आमची तुझ्यापेक्षा जादा झाली मग.
मग ह्यांचा मस्त कृषी डिप्लोमा झालाय बघा मित्रांनो.
अं?
पण काय आता शिक्षण पण लय होऊन का उपयोग नाही, नोकरी लागणं लय मुश्किल झालंय व.
जावा शिरडे पाणी पाजा. शिकली शिकली.
5 वाजले त्या तरी सावलीत हात हलू वाट नाही. आणि आम्हाला कशी सांग चालाय ती, ही काम कर ती काम कर.
हम्म.
होय
काम कर की मग, शिकलेली काय काम करत नाही ती काय?
शिकलेली काम करत नाही ती का?
अं?
आपण पण थोडा हातभर लावावं. हा
जा आता ती बादली आणली खालनं, पाणी पाजा जाऊन शिरड.
वय वय ही बादली आणून ठेवली का इथं?
हम्म.
माझी वाटच बघतीय ते. काय नाही लय अवघड आहे ह्या माणसा पुढं. कुठलं काम नको, नुसतं हुकूम चालाय राजावनी. होय तुम्ही राजा ना आम्ही प्रजा आहे काय?
काम करत जावा. ना प्रजा आहे, प्रजा.
प्रजा आहे. स्वतः काम केलं काय बिघडते का? थोडं आपण पण करावं. हा मगाशी पण चहा कर म्हणत होता, मी म्हणलं मी करत नसती.
मी काम करूनच आलोय ग.
ऊन पडतंय मुलकाचं, काय गार प्यावं, सरबत फिरबत प्यावं, नाही तर एखादी दुकानात जाऊन गार काहीतरी प्यायला आणावं. हा असलं काय नको.
चहा प्यावा उन्हाचा चांगला असतं शरीराला.
गारपेक्षा काय चहा चांगला असतो काय?
हा.
काय यावं, मी बोलते तुम्हाला लक्ष सगळं यावं या लेकरांकडं आहे. ती पुरी काय तर बोलते ते आहे, त्यांना काय तर नको होय. ती चिखल खेळायच्या नादी लागली ते आता. ह्यांनी म्हणते आता चिखल काय खेळू नका.
ए पाणी हे करू नको.
होय व.
काय
चला, मला त्या झाडावर चढाय येत नाही. तुम्हाला येतं या ठाप बिप काढून द्या.
झाडावर तुमचे तुम्ही चढा.
चाल, ती शाळेसनी पण खायला आणती. ती कविताची पण शिळी वरडते तिथं, तिला पण टाकाय येते. चला घ्यावं. आता या उन्हानं कुठं गावात, अव गावात कुठं आहे का या फांड्या माळाला?
झाडाचं ठाप काढण्यापेक्षा गावात काढत बस. त्या गावारीत सगळं, गावारीत सगळं गावातच आहे की.
काय बोलताय या, धनोर आणून टाकू नुसता.
काय खाते ते?
त्यांचं दूध सुद्धा कडू कडू झर लागतं या.
होय होय, धनुरा खात नाही ती काय शेरड.
खाते ती.
गावात हाय 12 बत्तर जा.
12 बत्तर कुठं का होतंय ह्यांना?
कुत्र
12 बत्तर कोणाच ठेवत्यात? मला एकदा सुद्धा काय देव, तिथं सगळे मोठं मोठं धनुरच आहे इथं.
ढीग लागलाय गावताचा. मोठं मोठं धनुराच्या खाली बोडात गावात आहे गावभर.
ते मला नाही खुरपायचं मग.
तीन फनगाड्याचं आणि हिन गावात आहे, घेऊन या जा.
घेऊन या जा, कामच नाही मला.
जाताना पाणी घेऊन जा बादलीत, गाबणे शिळीला दाखव आणि तिथल्या तिथंच काढून टाक गावात.
काय अहो. एवढं येडे नसावं.
जा की जा, कामाचं बघ जा.
नाही जात मी, तुम्हाला वादच घालायचा आज मला.